भाविक भक्तांना एक महत्वाची सूचना आहे, पुसेगाव पासून सावध राहा.
तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर मी Kalidas Garud. आपण आज निघालेलो आहोत औंध येथील यमाई देवीच्या दर्शनासाठी. तर ही आहे आपल्या मुरुम गावातील नीरा नदी आणि ही आहे आपली फॅमिली. फॅमिली घेऊन आपण सर्वजण सकाळी सकाळी औंधला निघालेलो आहोत यमाई देवीच्या दर्शनासाठी. पुढे काळजवरून पुढे गेल्यानंतर फलटण आदरकी रोड लागतो. त्या रोडवरून एक पुढे फाटा आहे वाठार निंबाळकरचा. त्या वाठार निंबाळकरच्या फाट्यावरून पुढे गेल्यानंतर रस्ता एकदम खूप छान आहे. पुढे गेल्यानंतर ताथवड्याचा घाट लागतो. बघा, हा ताथवड्याचा घाट आहे. ताथवडा गावाचं नाव आहे. येथील खाली एक गाव आहे. ह्या घाटातून वरती जावं लागतं. आता हे सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे असं खूप हिरवगार एकदम छान असं दृश्य पाहायला मिळत आहे घाटातून. हा आहे ताथवड्याचा घाट. आता आपण आहे ना पुसेगाववरून जाणार आहोत औंधच्या यमाई देवीला. खरं तर बऱ्याच दिवसातून येणं झालं इकडे. आज सातवी माळ आहे नवरात्रातली. तर सर्व फॅमिली घेऊन आम्ही औंधच्या यमाई देवीला चाललेलो आहोत दर्शनासाठी. दर्शन जर झालंच लवकर तर पुढे काळमांढरी देवीला सुद्धा जाणार आहोत. वातावरण इतकं छान आहे बघा. आज पावसाने जरा उघडीप दिल्यामुळे प्रवासाला काही अडचण येत नाही आहे. आणि जर लवकर दर्शन झालंच तर मांढरी देवीला पण जाणं शक्य होईल. ह्या झेंडूच्या फुलांच्या बागा आहेत. तर पुढे गेल्यानंतर आपण पुसेगावचा जो हा चौक आहे, चौकात गेलो. आता घरात आमच्या आईला आणि बायकोला उपवास असल्यामुळे उपवासाचं काहीतरी घ्यावं म्हटलं, फळं वगैरे.
मावशी, पेरू कसे आहेत?
पेरू 50ला अर्धा आहे, 100चा घेतला 1.25 किलो देणार.
अयो, लय कमी जास्त सांगताय.
अहो, खाऊन बघा तुम्ही, ताजा माल आहे, घरचा माल आहे. पेरू नाही काही इकाचं नाही, काय नाही, सकाळी तोडलेला माल आहे. आहे का मग? नेहमी नेते.
व्यवस्थित सांगा की पण.
त्याच्या खाली नाही येत.
1.5 किलो द्या 100चा.
किती घ्या.
100चा 1.5 द्या.
नाही येणार. 1.25 किलो कायम नेते ती लोक, विचारत पण नाही ती कसं आहे ते. अर्धा किलो तोडलेला माल आहे काय जास्त बरोबर होतंय.
करा की 100चा 1.5 किलो करा म्हणतोय तर.
नाही येतो, 1.25 किलो देते म्हणलं की तुम्हाला.
करा.
जादाच जात ही, काही जर केलं तर जास्त जात. काय का 1300 ती घ्यायला विकायला या पावसानं गिरायक हे होत. पैसे घ्या अगोदर.
पेरू भारी आहेत. उपासाला चालतंय का चटणी जाते?
हो हो, उपासाला कसं चालेल चटणीचं? अहो, लाल तिखट आहे नुसतं ना, मिरची चालत नाही.
धरा घ्या.
पुढं गाडी पार्क केल्यानंतर सेवागिरी महाराजांच्या संजीवन समाधी मंदिरात प्रवेश केला. या काकांनी सर्वांना टीका लावला आम्हाला, खूप छान वाटलं. आणि हे आहे सेवागिरी महाराजांचे संजीवन समाधी मंदिर. आणि याच मंदिराच्या परिसरामध्ये दुर्गा मातेची मूर्ती बसवलेली होती. इतकी सुंदर मूर्ती होती ना, एकदम विलोभनीय दृश्य. खूप छान अशी मूर्ती होती. सजावटही खूप सुंदर केलेली होती. मूर्तीचे दर्शन घेतल्यानंतर सेवागिरी महाराजांच्या मंदिरात गेलो. सेवागिरी महाराजांचे दर्शन घेतले. दर्शन घेतल्यानंतर खाली समाधीला सुद्धा हात लावायला मिळतो इथे. समाधी मंदिरातून बाहेर आल्यानंतर शेजारीच इथे सिद्धेश्वराचे एक मंदिर आहे. सिद्धेश्वराच्या मंदिरात गेल्यानंतर नंदी महाराजांच्या पाया पडलो आणि गाभाऱ्यातील पिंडीचे दर्शन घेतले. आणि मंदिराच्या समोरील मोकळ्या जागेत इथे जे पुसेगावचं मंदिर आहे आणि आसपासची जागा, ते म्हणजे गावातले काही जत्रेचं जे वातावरण असतं त्याचा हा प्रतिदेखावा तयार करण्यात आलेला होता. इतका सुंदर देखावा तयार केला आहे, म्हणजे यात्रा भरती पुसेगावची, तो यात्रेचा देखावा होता हा. मग सगळ्या गोष्टी अत्यंत बारीक दाखवण्यात आल्या होत्या इथे.
आणि ही बैलांची दावण आहे बघा. आणि हे जे आहे पुसेगावचं महाराष्ट्रात प्रसिद्ध असतं हिंद केसरी मैदान पुसेगाव. हे मैदानाची रूपरेखा दाखवण्यात आलेली आहे. शर्यतीचं मैदान दाखवण्यात आलेलं आहे. खूप म्हणजे खूप एकदम सुंदर असा देखावा. हे पैलवानांचा आखाडा आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, छोटी छोटी मंदिरं आहेत. काही जे तिथलं जीवन असेल ते दाखवायचा प्रयत्न केलेला आहे ह्यात. आणि खूप खूप म्हणजे खूपच छान देखावा तयार केलेला आहे. संजीवन समाधी मंदिर आहे. खूप छान अशी प्रतिकृती तयार केलेली आहे या मंदिरात. आणि दर्शन करून औंधच्या दिशेने निघालेलो आहोत आपण. पुसेगावच्या सेवागिरी महाराजांचं आपण दर्शन घेतलंय. आता आपण औंधला निघालो आहोत, औंधच्या यमाई देवीला. औंधचं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. आता पुढील वाटचाल औंधच्या दिशेने आपली. इथून जवळच आहे औंध. औंधचं दर्शन घेऊन आपण मांढर देवीला जाणार आहोत. तर मित्रांनो, आज सातव्या माळेचं खूप वैशिष्ट्य असतं. आमच्या घरातून आज 4 गाड्या बाहेर पडल्यात बघा, पण सगळी एका दिशेला न जाता 4 ठिकाणी 4 गाड्या गेलेल्या आहेत. कोणी जेजुरीकडे गेले, कोण ह्याला गेले, MI शिवरीला गेले, कोण बैरवाडीला गेले, सगळे पाहून गेले. त्यातली एक गाडी आमची ह्याला आली, औंधला आली. तर तो दर्शन घेऊन आमचा एक भाऊ आलाय रिटर्न. आता आम्ही तिकडे निघालो, आम्हाला थोडासा उशीर झाला जायला. ठीक आहे, पुढे रस्त्यात गाठ पडली तर बघू आपण, नाही पडली तर डायरेक्ट जाता येईल. तर आज 4 ठिकाणी 4 गेलेत, कारण की एका दिवसात सगळ्यांना शक्य नाही आहे सगळीकडे जाणं. आणि आज कडाकणी बांधायचा आज मान असतो देवीचा. आणि पुढे रस्त्यात गेल्यानंतर बघा पुन्हा कोल्हा दिसला आम्हाला. पाठीमागच्या 2 ब्लॉगमध्ये सुद्धा कोल्हा दिसला होता बऱ्याच वेळा, परत आज दिसलाय प्रवास करत असताना. बरं, पुढे आल्यानंतर आमच्या भावाच्या इथं काही गाठ पडली नाही, चुकामुक झाली थोडीशी. तर पुढे आल्यानंतर हे पहा, औंधच्या यमाई देवीचं मंदिर आहे वरती ह्या डोंगरावरती. तर आज 7वा दिवस असल्यामुळं खूप गर्दी आहे आणि वरती गाडी न्यायला अडचण येणार हे मला आधीच माहिती होतं. त्याच्यामुळं तिथं काय व्यवस्था आहे ती बघावं म्हणलं. तर तिथं गेल्यानंतर त्यांनी खूप छान अशी व्यवस्था केली होती. तर गाडी 4 व्हीलर जी आहे ती मी पार्किंगला लावली माझी. आणि पार्किंगला गाडी लावल्यानंतर इथे बघा त्यांनी बस ठेवली होती. ह्या बसमधून वरती जाता येत होतं. बसला 20 रुपये तिकीट होती. कोणाला जास्त वाटतही असेल पण ही सोय एकदम व्यवस्थित होती. बसमध्ये बसून आम्ही वरती मंदिरावरती निघालो. काय आहे की वरती मंदिरापाशी ना जागा खूप कमी आहे गाड्या वळवण्यासाठी किंवा पार्किंगसाठी. त्यामुळे बस अगदी योग्य आहेत, त्यामुळे जास्त ट्रॅफिक होऊन देत नव्हते. उतरल्यानंतर लाईन खूपच मोठी होती आणि पुढे मुखदर्शन घ्यावं असं म्हटलं आम्ही, पण पुढे गेल्यानंतर मुखदर्शनालाही लवकर सोडत नव्हते, थांबायला लागत होतं. मग आम्ही डिसिजन घेतला की लाईनमध्ये थांबूनच दर्शन घ्यायचं. तर लाईनला लागलो आम्ही. लाईनला लागल्यानंतर लाईनने आम्ही आतमध्ये मंदिराच्या आत गेलो, शेजारच्या परिसरात. तिथेही खूप लाईन होती. ठीक आहे, लागू दे, वेळ लागला तर आता दर्शन घेऊ. पुढे मांढर देवीला कदाचित नाही जमलं जायला, उशीर झाला तर ठीक आहे, परत पुढच्या आठवड्यात जाऊ असं निर्णय घेतला आम्ही. पण ह्या देवीचं तरी दर्शन लाईनमध्ये थांबून घेऊ असा विचार केला आम्ही. मंदिराचा परिसर इतका छान आहे ना, शिखर वगैरे इतकं खूप सुंदर आहे ना. हे वानर आहेत बघा, खूप सारे वानर इथं दिसत असतात सारखे. तर पुढं आल्यानंतर जवळ आलो होतो गाभाऱ्याच्या. आता म्हणलं होईल दर्शन थोड्या वेळात. ह्या महिला मुखदर्शनासाठी थांबल्या होत्या, लाईनला न थांबता वेळ जाईल म्हणून. पण ह्या महिलांनी काय केलं बघा, ह्या ओट्या ज्या आहेत ह्या आमच्या बायकोकडे दिल्या. त्या म्हणल्या की आमच्या ओट्या तेवढ्या देवीपर्यंत पोच करा. तर तिलाही खूप आनंद झाला, तेवढं तर आपल्या हातून काहीतरी सत्कार्य घडतंय की त्या ओट्या पोच करता येतील आपल्याकडे. तर तिने सगळ्यांच्या ओट्या घेतल्या आणि त्यांना सांगितलं की तुमच्या ओट्या अगदी व्यवस्थित देवीपर्यंत पोच करतो. त्यांनाही आनंद झाला खूप त्या महिलांना, आणि हिला पण आनंद झाला. नंतर आम्ही गाभाऱ्यात पोचलो तर हे दृश्य आहे बघा देवीचं दर्शनाचं. इतका वेळ लाईनमध्ये थांबलो होतो त्याचं खूप समाधान वाटलं आम्हाला. त्यानंतर बाहेर आल्यानंतर हे खांब आहेत बघा, इथं कोणी नवस बोलतं, कोणाला काही इच्छा असेल तर बोलायची आणि तो खांब फिरतो. फिरल्यानंतर मग ते नवस पूर्ण होतो. ही लोकांची भावना आहे. देवीचं दर्शन केलं, इतकं छान वाटलं. वरून हा परिसर इतका जी छान दिसत आहे ना बघा, मंदिर वगैरे खूप खूप छान दिसतं. आणि इथं आपल्याला आपले फॉलोअर्स भेटले, ते म्हणजे फोटो काढायचे, ठीक आहे काढू म्हणलं फोटो. हे फॉलोअर्स भेटले आपल्याला. आणि इथले दर्शन झाल्यानंतर आम्ही खाली औंध गावात एक देवीचं मंदिर आहे, त्या देवीच्या मंदिराकडे निघालो आम्ही. तर तिथल्या देवीचंही दर्शन घ्यायचं होतं आम्हाला. तिथं तळ्यात एक तोंड हातपाय धुवायसाठी जातात, पण ते तळ्याचं काम चालले असल्यामुळे तिथली ती सोय बंद आहे. त्यामुळे आम्ही म्हणले डायरेक्ट दर्शन करण्यासाठी मंदिरात जाऊ. आणि हे देवीच्या मंदिराचं प्रवेशद्वार आहे, खूप भव्य दिव्य असे प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून प्रवेश केला आम्ही आणि पुढे गेल्यानंतर ह्या प्रवेशद्वारातून देवीचं मंदिर दिसतं बघा. नवरात्रामुळे खूप छान सुंदर अशी सजावट केलेली आहे. आणि व्हिडिओ शूट करत असताना एका मित्राने पाहिलं मला. हा माझा वर्गमित्र आहे, तो तिथे भेटला मंदिरापाशी मला. भेटल्यानंतर त्याने आवाज दिला, त्यालाही खूप आनंद झाला. अचानक दोघे भेटलो तिथं मंदिरासमोर, बोललो, थोड्याशा गप्पा मारल्या. त्याला इतका आनंद झाला की अरे कसा आला, काय झालं, आमच्या गप्पा चालू झाल्या. नंतर त्याला म्हणलं की आपला एक फोटो काढू. आम्ही दोघांनी एक फोटो काढला आणि आपले फॉलोअर्स जे होते ते फॉलोअर्स अजून इथे सुद्धा भेटले आपले. ते आहेत फॉलोअर्स, सातारचेच आहेत हे. भेटून खूप छान वाटलं. नंतर ह्या बघा मंदिराचा सभामंडपाचं हे प्रवेशद्वार आहे. हे नंदी महाराज आहेत. इथून थोडंसं शूटिंग केलं बघा. आता ही गर्दी होती, पण वरच्या गर्दीच्या प्रमाणात ही की एकदम कमी गर्दी होती, इथं जास्त गर्दी नव्हती. मग गाभाऱ्यात गेल्यानंतर हा जो सभामंडप आहे एकदम भव्य दिव्य असा राजवाड्यासारखा सभामंडप आहे. इथे पेंटिंग्स वगैरे खूप जुने आहेत, खूप छान. म्हणजे इथं जर आलं तर माणूस बघण्यासाठीच खूप वेळ घालवू शकतं.
असा खूप असा एकदम एकदम सुंदर असा सभामंडप आहे हा. पुढं मंदिरात गेलो. मंदिरात गेल्यानंतर त्यांना विचारलं मूर्तीचं शूटिंग करू शकतो का, तर ते म्हणले करू शकता. तर साईडला उभं राहून थोडंसं शूटिंग केलं. आणि मंदिराच्या बाहेर जी ही दीपमाळ आहे ती आत्तापर्यंत मी पाहिलेली सर्वात उंच दीपमाळ आहे. ह्याच्यापेक्षा उंच दीपमाळ मी अजून पाहिलीच नाही कुठं. आणि मंदिराचा जो हा परिसर आहे अगदी सुंदर असा परिसर आहे. आणि त्यातच अजून सुंदर म्हणजे हा शेजारचा राजवाडा, खूप सुंदर असा राजवाडा आहे. आणि त्यातील हे देवघर आहे बघा राजवाड्यातील. हे सर्व म्हणजे असं बघायला मिळत नाही, पण नवरात्रात हे खुलं असतं. तिथे एक घटस्थापना केली जाते. आणि हा राजवाड्यासमोरील प्रशस्त परिसर आहे बघा, खूप छान आहे. आणि इथेच मग आम्हाला 6:30 6:45 म्हणजे 7 वाजायला आले होते. आणि इथून पुढे मांढरदेवीचा प्रवास तिकडचा इतक्या लांबचा करणं शक्य नव्हतं, उशीर झाला होता आणि मांढरदेवी साईडला पाऊसही खूप होता. त्यामुळे निर्णय घेतला की आज मांढरदेवीचं दर्शन आपण पुढच्या आठवड्यात घेऊयात आणि आज ह्या देवीचं दर्शन करून आपण घरी जाऊयात. तर धन्यवाद मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला तुम्हाला सांगा. प्रयत्न चालू आहे, जेवढं काय दाखवाईल ते दाखवायचा प्रयत्न करत आहे मी. आणि रजा घेतो आपली ह्या ब्लॉगमध्ये. खूप खूप धन्यवाद, सर्वांचे आभार.